दिंडोरी पेठ विधानसभा निवडणुकीत मतदारांनी मोठ्या उत्साहात मतदान करून शांततेत मतदान संपन्न झाले असून 78.1% विक्रमी मतदान झाले आहे. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात गेल्यावेळी विधानसभेला 69.75% मतदान झाले, तर लोकसभेला 75.5% मतदान झाले असून यंदा त्यामध्ये विधानसभेच्या तुलनेत 8% तर लोकसभेच्या तुलनेत 3% मतदानात वाढ झाली आहे. एकूण 2,56,760 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये महिलांनी 1,29,560 मतदान केले, तर 1,34,800 पुरुष मतदारांनी मतदान केले. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील वणी शहरातील एकूण 12 मतदान केंद्रांवर शांततेत मतदान प्रक्रिया संपन्न झाली. सरासरी 66.25% मतदान झाले असून दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठे गाव असलेल्या वणी या ठिकाणी मतदान केंद्र 106 ते मतदान केंद्र 117 या एकूण 12 मतदान केंद्रांतील एकूण 12,852 इतकी मतदार संख्या होती. त्यापैकी 8,515 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. महायुतीच्या वतीने विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार रामदास चारोस्कर यांच्या पत्नी सुनीता चारोस्कर यांच्यात मूळ लढत झाली. त्यामध्ये अपक्ष उमेदवार संतोष रेहरे यांनीही आव्हान दिले होते. त्यांचा फटका महायुतीला बसतो की महाविकास आघाडीला याबाबत चर्चा सुरू असून यामध्ये मतदारसंघांचा केंद्रबिंदू असलेल्या वणी शहरात सकाळी सर्वच मतदान केंद्रांवर उत्साह दिसून आला. दुपारनंतर मतदारांची गर्दी कमी झाली होती. दरम्यान अगदी 95 वर्षांच्या वृद्धाने देखील मतदानाचा हक्क बजावला. तसेच नवीन मतदार यांच्यामध्ये देखील पहिल्या मतदानाचा हक्क बजावण्याचा उत्साह दिसून आला. वणी परिसरात मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली असून वणी पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी सर्वत्र खेळीमेळीच्या वातावरणात मतदान संपन्न झाले. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.